नमस्कार सर्वांना, सारिका कांचनच्या दुनियेत तुमचं स्वागत आहे. तर आता ही बघून तुम्हाला पडला असेल प्रश्न काय करणार आहे. तर आम्ही हे मोगऱ्याचं झाड आहे ह्यात लावणार आहे आता,
केवढी कांडी घेतली या बाईने
जे आम्ही ह्याच्या आधी कधी नाही केलं बरं का, पहिल्यांदा हे प्रयोग करून बघणार आहे प्लांट रिपॉटिंगचा. तर बघूया आता जमतंय का कसं.
पप्पा की वाळ्याला झाड आहे ती दिले
ह्याला पण आता फुटायला लागले ना, वाटलं तरी सगळं फुटून येईल मला. आणि तो म्हणायचे ना म्हणजे फुटलंय फुटलंय, मला खरंच वाटत नाही, मला वाटायचं ती पानं जळून जाणार परत.
छान फुटून यायला लागले ते सारखे पाणी पाणी यायला लागले त्याला.
हम्म, टाकी माती
ह्याच
मिक्स करायला लागलं आधी ती ख खत आणि माती
मिक्स करायला लागतं.
मग ते मिक्स करायला लागलं. माती आपल्या नाही पाटी होणार. तसं ही माती आम्ही लय ह्यानं आणली आहे कष्टानं, आहे का नाही. त्याचा व्हिडिओ मी टाकणार आहे, टाकायचं लक्षात नव्हतं माझ्या. इथं तुम्ही एक व्हिडिओ बघितलाय का ह्याचा, फटक्या ठिक्यात माती घेतल्या येताना कुठे जाईल तिथं माती दिसली का, ओ थांबव जरा, ओ थांबव जरा. ठीक आहे,
हम्म.
ती का मग दगड पडवलं
मऊ होतंय मग पाण्यात.
मिक्स करायला पाहिजे. काय ओ माती एवढी केवढा आहे बघ की, कमीत कमी इथपर्यंत तर आपल्याला भरायला लागणार. सगळी माती ह्यातच बसेल मला वाटतं.
एवढ्यात मिक्स करू.
नाही अजून टाकायला पाहिजे. किती नाही मग वजनभर टाकायचं ना बरोबर. टाका काय स्ट्रॉंगेस्ट माणूस लागतंय बघा. मला फुटला नाही दगड, आता हिला फुटायला लागला. दगड म्हणजे मातीचा दगड. तर हे जे झाड आहे ना ते कांचनने कांचनच्या मैत्रिणीने दिलं होतं. म्हणजे झाड नव्हतं दिलं, फक्त झाडाचा शेंडा दिलेला होता. आणि तेच तिनं असं म्हणजे तुळस होती आमच्या अगोदर या कुंडीत, तर त्यामध्ये असं नुसतं खवलं होतं, तर ते छान असं फुटूनच आलं.
मग त्यामुळे म्हटलं त्यात कुंडीतून काढून मोठ्या कुंडीत लावायचं. आणि खूप दिवस आम्ही विचार करत होतो लावायचं लावायचं म्हणून, पण वाटायचं एवढं छान आलं आहे आणि मग जर ते दुसऱ्या कुंडीत लावायचं म्हणलं तर जळून जाईल. कारण ह्याच्या आधी कधी असं झाड दुस म्हणजे प्लांट रिपॉटिंग केलंच नाही कधी, झाड दुसऱ्या एका कुंडीतून दुसऱ्या ह्याच्यात लावलंच नाही. मग वाटायचं की जळतं की काय जळतं की काय म्हणत. मग खूप दिवस झालं आता बरेच, म्हणजे जवळजवळ पाच सहा महिने झाले असतील ह्याला. पण आम्ही काय म्हटलं राहू दे छान दिसतंय, त्याच्यामुळे मग काय केलंच नाही. मग परत म्हटलं आता छान दिसायला लागले, फुटून पण यायला लागले, मग लावूया दुसऱ्या ह्याच्यात. मग आता ते आम्ही बादलीत लावायचं म्हटलं होतं, कारण ती मोठी होती बादली आणि ह्याला मोठीच कुंडी पाहिजे होती त्याच्यामुळे.
मी आणले उगवून येईल म्हणून. तसं त्या झाडाचं फुलं येत होती त्याला ग. म्हणलं उगवून येईल मग टाकूया. मग आता काय झालं?
तर खूप सारे व्हिडिओज यूट्यूबला बघून सॉईल मिक्स कसं करायचं, किती माती टाकायची, किती कंपोस्ट खत टाकायचं आणि एवढा सगळा विचार करून मग आम्ही म्हटलं चला करूया. म्हणजे गावाकडं जमिनीत झाड लावायचं माहीत आहे, पण कुंडीत एवढा कधी प्रयत्न केलाच नव्हता. डायरेक्ट काय मातीत झाडं लावायची आणि ती उगवूनच यायची. तर इथं बघूया आता कसं होतंय झाड लावून.
अजून टाकायला लागतं.
हे काय म्हणा?
हम्म. वरून अजून टाकूया
हो, वरनं टाकूया की खत खाली जायची.
काय?
खत त्यातली अर्धी काढूया, झाड लावूया, लावून बघूया पाहिजे का. कटच करूया पाहिजे.
आणि चाकू द्या.
चाकू नाही निघणार.
होतंय.
त्याला एक्स्ट्रा पान लागणार हो. एक्स्ट्रा पान. वाव, लगेच झालं की फुल बेस्ट काय. तुला कॉन्फिडन्स होता निघेल म्हणून. तिकडून पण काय. तर ही कुंडी चांगली होती, म्हणजे बाट बाटलीची केली होती मी, पाच लिटरची बाटलीचं होतं ते, ते वरचं कट करून मी कुंडी केली होती. आणि मला वाटलं अजून दुसरं एखादं झाड त्यात लावता येईल, त्यामुळे मला काही ती कट करायची नव्हती. मग आम्ही लय प्रयत्न केला तसं बिना कुंडी कट करता झाड बाहेर काढण्याचा, पण ते व्यवस्थित निघत नव्हतं आणि निघलं तर मग ते वरचंच येत होतं आणि खालचं मुळं खालीच राहिलं होतं, असं तुटून निघल्यासारखं. मग त्यामुळं काय निघलंच नाही, म्हणून मग आम्ही कुंडीच कट केली. आणि खरं कुंडी कट पण झाली, मला वाटत नव्हतं कट होईल. तर त्याला खूप दिवस झाला असल्यामुळे लगेच आपलं भाजी कट करायची चाकूने कट झाली. मग नंतर आम्ही काढून ती कुंडी तसं व्यवस्थित मुळासकट असं झाड लावलं मोगऱ्याचं.
आता ह्याला फुलं कधी येते ती म्हणजे उन्हाळ्यातच येत असते ती माझ्या माहितीनुसार. तर आता हे आणि कसं झालं, माती कमी पडली बरोबर, म्हणजे जरा कमीच झाली. जेवढं आम्ही सॉईल मिक्स बनवलं होतं ते कमीच झालं. मग ते अर्धं जरा काढून घेतलं होतं, अर्ध्यात लावलेली आणि नंतर तरी पण कमीच पडलं, म्हणजे अर्धी जवळजवळ भरपूर भरली, जरा माती कमीच पडली.
कसं पाणी होतंय
माती टाकायची अजून जरा
बस की परत पाणी कसं बसलं
बसते बस थोडीशी टाकायला तिथं. फुलं यायसाठी काय तर करायला पाहिजे आता. फुलं यायसाठी
आधी फुलाचा सीझन येऊ दे का लगेचच फुलं येते. हे मोगऱ्याचा सीझन कधी असते कमेंट करून सांगा. आमच्या कांचनला लवकर फुलं पाहिजे. हा उन्हाळ्यातच असते ना मोगऱ्याची फुलं
ते काय हा उन्हाळ्यातच आणत होते उन्हाळ्यात. त्यानं शेंडा दिलता मला नुसतं.
इकडं
कुठे इथं त्यात होय फळी इकडे
हो म्हणजे एवढं चालेल का फळ?
का होत का होत
हा तुला उचलेल का तेवढ्यावर? हा
ते नाही ते गेलं
फायनली आम्ही झाड लावलंय बघा आता.
बघ.
कांचन हिला जरा बोलायला सांगा, काय बोलायला नाही मला बोलायला असं कोण होतंय.
तर असं कोण होतंय का म्हणून तर कांचननं मस्तपैकी झाड असं धुवून घेतलं चांगलं वरून ती पाणी बिणी ओतून, कारण रस्त्याला घर असल्यामुळे खूप धुळा झाला होता त्याच्यावर, खूप धूळ पसरली होती आणि तिनं शेवटी ते धुवूनच घेतलं झाड. आणि आता बघू शकताय तुम्ही हे छान असं मस्त झाड लावलं आहे आम्ही. तर बघूया आता कसं कसं होतंय, येतंय का.
आता झाड लावून झालं, जेवण करूया आता. आमचं रोजचं असं असतंय, सकाळी काहीतरी काहीतरी खायचं.
तर असं असतंय आमचं रोजचं. सकाळी छान चपाती किंवा काहीतरी नाश्ता केला की नाही मग जेवायचं कर म्हणजे राहून जातं कशात तरी. आणि आता लाडू चिवडा तर आहेच, लाडू काय आम्ही केलं नव्हतं पण चिवडा तर आहेच, मग तेच सारखं खात असतंय. आणि कांचनला ना मस्का पाव खूप आवडतो, तर तो आणला होता रात्री, एकच राहिलेला तरी तिनं अर्धा खाल्ला आणि अर्धा मला दिलाय. म्हणजे असं आम्हाला सवयच आहे, म्हणजे काय बी झालं ना तरी आम्ही एकमेकींना सोडून असं कधी खात नाही. आणि असं सिरियल बघत बघत ह्या वेळेस जेवत असतोय आम्ही.
दोघीजणी. आज तर झाड लावले नाही तरी खूप दिवस झालं ते मनात होतं झाड लावायचं झाड लावायचं आहे, कारण कांचनला फुलं फुलांची झाडं खूप आवडते ती ती आणि ती म्हणते मला, मी तुम्हाला एक चपाती मागितली ना ताई, तुम्ही अर्धी चपाती देत जावा मला, माझं वजन खूप वाढायला लागले. तिचं तिलाच वाटतंय लय वजन वाढायला लागले तिचं, त्यामुळे मला ती सारखं सांगत असते मी एक चपाती मागितली की तुम्ही ताई अर्धी चपाती देत जावा. तर इथं आम्ही दोघीजण सिरियल बघत बघत जेवण घेणार आहे, कारण रोज असंच असते. सकाळी कपडे भांडे वगैरे सगळं झालं की बारा एक वाजता आम्ही टी व्ही बघत बघत जेवण करत असतोय आणि त्याच विषयीच्या चर्चा पण असते त्या, काय चाललंय काय नाही ह्याच्याविषयी.
आता रोज तुम्ही आमचं रोज मॉर्निंगचं रुटीन बघताय, तर दिवसभर असं असतंय आमचं, काय तर काय तर करत बसायचं आणि नंतर मग जेवायचं. ती पण जेवलं तर जेवला तर दुसरं काय तर करायचं. ही नंतर डायटिंग चालू केलंय, वजन कमी करायचंय म्हणून. सकाळी संध्याकाळी जेवते तेवढं, दुपारी नाही. तर आमचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि दुसरी पण झाडं आहेत अजून जे आम्हाला रिपोर्ट करायची आहे ती दुसऱ्या ह्याच्यात, तर त्याविषयी पण तुम्हाला काय माहिती असेल कसं करते ते तर सांगा. आता आम्ही कसं केलंय ते तर तुम्ही बघितले. बाय बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
जेवायला या.
हा जेवायला काय ते जेवायला.